नमस्कार मंडळी, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी पितृदिनानिमित्त पित्यावर ओव्या सादर करणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग ऐका ओव्या. ओव्या माझ्या स्वरचित आहे. माया गुपित बापाची नाही कुणाला दिसत, लेकरासाठी वा त्याच काळीज लई तुटत, काळीज लई तुटत, काळीज लई तुटत, लेकरासाठी वा त्याच काळीज लई तुटत. त्याच्या मनातला भाव लग्ना कुणाला ठाव, लेकरासाठी वा त्याचा तिळ तिळ तुट जीव, तिळ तिळ तुट जीव, तिळ तिळ तुट जीव, लेकरासाठी वा त्याचा तिळ तिळ तुट जीव. बापाच्या अंतरात भव्य मायेचा सागर, कडकड त्या थंडीत बाप उभीची चादर, बाप उभीची चादर, बाप उभीची चादर, कडकड त्या थंडीत बाप उभीची चादर. महिना वैशाखाचा, महिना वैशाखाचा तो रखरख फार ऊन, बाप बांधी डोई माझ्या गळ्यातल उपरण, गळ्यातल उपरण, गळ्यातल उपरण, बाप बांधी डोई माझ्या गळ्यातल उपरण. जवा फिरावी तो बापा हात माझ्या पाठीवरून, आनंदाच्या लहरीन येत उर माझ भरून, येत उर माझ भरून, येत उर माझ भरून.
आबाळाहूनही मोठे हृदय आहे बापाचे, क्षणतीत मिळती सारी जगी सर्व सुखाचे, जगी सर्व सुखाचे, जगी सर्व सुखाचे. क्षणतीत मिळती सारे जगी सर्व सुखाचे. हिमालयाची बी उंची तुच्छ आहे बापा पुढ, देतो टक्कर गगना, देतो टक्कर गगना. बाप माझा भव्य माड, बाप माझा भव्य माड, बाप माझा भव्य माड, देतो टक्कर गगना, बाप माझा भव्य माड. बाप हिरा अनमोल, बाप शुद्ध ते कांचन, लेकरा तुझ्या वागण्यान न लागो त्याला लांछन, लेकरा तुझ्या वागण्यान लागो न त्याला लांछन. जन्मभर लाभो देवा, जन्मभर लाभो देवा, मजला बापाची साथ. खुलाव जीवन माझ नित त्याच्या सावलीत, नित त्याच्या सावलीत, नित त्याच्या सावलीत. खुलाव जीवन माझ नित त्याच्या सावलीत. धन्यवाद.